shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. चैत्र महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी कलयुगाचा देव म्हणणाऱ्या भगवान हनुमानाच्या बालरूपाची पूजा केली जाते. हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानाच्या बालरूपाची पूजा केल्याने भक्तांच्या जीवनातील सर्व संकट दूर होतात, तसेच बजरंगबलीची विशेष कृपा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होतात. आणि यंदा 23 april रोजी हनुमान जयंती साजरी केली जाणार आहे. हनुमान जयंती प्रत्येक चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. चित्रा नक्षत्र आणि मेष राशीच्या संयोगाने भगवान शंकराचा 11 रुद्र अवतार हनुमानाचा जन्म आई अंजनीच्या पोटी झाला होता. हिंदू धर्मग्रंथांमध्ये हनुमानांना सर्वात जागृत देव मानले जाते आणि आजही कलियुगात ते शारीरिकरित्या उपस्थित असतात आणि त्यांच्या भक्तांचे रक्षण करतात. हनुमान जयंतीच्या दिवशी जर आपण हनुमानाची विशेष पूजा केली, सेवा केली, व्रत केलं तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये शक्ती, बुद्धिमत्ता, ज्ञान, धन, समृद्धीची आपल्याला प्राप्ती होते. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट हे साक्षात बजरंगबली दूर करतात. त्याचबरोबर या दिवशी जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, दारिद्र्य, संकट ह्यापासून आपल्याला मुक्तता सुद्धा मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण इडापिडा आहे, नकारात्मकता आहे, वाईट शक्ती आहे, आजारपण आहे, पितृदोष आहे, दारिद्र्य हे सर्व नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आता घरामध्ये दोष म्हणजे काय, तर जर घरामध्ये वास्तुदोष असेल तर वास्तुदोष का निर्माण होतो? बऱ्याचदा आपण आपल्या वास्तूमध्ये भांडण झाल्यावर अपशब्द वापरतो आणि आपल्या वास्तूमध्ये असणारा वास्तुदेवता आपण चांगलं बोलले तरीही तथास्तु म्हणतो, आपण वाईट बोलले तरी तथास्तु बोलतो. म्हणून कधीही आपल्याला आपल्या वास्तूमध्ये अपशब्द हे बोलू नये, कारण हे शब्द बोलल्यामुळे आपल्या घरामध्ये जे आहे वास्तुदोष हा निर्माण होतो. त्याचबरोबर काही विशेष तिथीला जर आपण आपल्या पूर्वजांकरता काही सेवा नाही केली, काही दान नाही केले तर त्यामुळे सुद्धा आपल्या कुंडलीमध्ये पितृदोष हा प्रखर होत जातो. त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या निर्माण होत असतात.
त्याचबरोबर जर आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल तर ही नजर का लागते, तर बऱ्याचदा बाहेरची व्यक्ती आपल्या घरामध्ये येतात आणि आपली झालेली प्रगती पाहून ते जळतात आणि त्यामुळे सुद्धा जे आहे आपल्याला नजर ही लागत असते. नजर लागल्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या संकटांना सामोरं जावं लागतं. जसं की आपण मेहनत करतो, कष्ट करतो, पण आपल्या कष्टाला नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतोय, आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, लहान मुलं तुम्ही पाहिली असेल त्यांना नजर लागली तर ते किरकिर करतात, कटकट करतात. तर अशा प्रकारची अनेक समस्या ज्या आहेत आपल्या जीवनामध्ये उद्भवत असतात जर ह्या प्रकारचे दोष आपल्या घरामध्ये असतील तर. म्हणूनच अशा विशेष तिथीला जर आपण असे काही विशेष उपाय केले तर त्यामुळे या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये आपल्याला मदतही मिळत असते. आणि घरामध्ये कापूर जाळल्याने आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ती दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. म्हणून बघा आपण पूजा करतो तर पूजा करताना आरती जेव्हा आपण करतो त्या आरतीमध्ये आवर्जून कापूर हा प्रज्वलित केला जातो. कापूर प्रज्वलित केल्यामुळे सर्व नकारात्मकता दूर होते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मकताचा संचार होतो. तर हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा संध्याकाळी आपल्याला 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकतात, पण प्रयत्न करून 6 ते 7:30ची जी वेळ असते त्यावेळेस करा, कारण ही वेळ जी असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्यावेळेस जर आपण काही उपाय केले तर माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक मातीची मोठी सारखी पंती घ्यायची आणि त्या पंतीमध्ये आपल्याला मूठभर तांदूळ हे टाकायचे आणि त्यावर आपल्याला 5 भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या ठेवायच्यात. मी नेहमी सांगते भीमसेनी कापूरच आपल्याला वापरायचा, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो आणि त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, पितृदोष आहे, ते दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर आपल्याला 2 अखंड लवंगा आणि 2 अखंड हिरव्या वेलचीसुद्धा त्या पंतीमध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं, थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आणि थोडेसे काळे तीळ घ्यायचे आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत 7-7 वेळा ह्या वस्तू आपल्याला उतरवून टाकायच्या आहेत. उतरवल्यानंतर जे आहे आपल्याला त्या वस्तू ज्या आहेत त्या पंतीमध्ये टाकायच्या आहेत. त्याचबरोबर एक तेजपत्ता ज्याला आपण तमालपत्र म्हणतो ते सुद्धा त्या मातीच्या पंतीमध्ये टाकायचं आहे. अशी ही पंती आपल्याला तयार करून घ्यायची आणि हाही घेऊन जायची आपल्याला आपल्या देवघराजवळ. हा संपूर्ण उपाय आपल्याला देवघरामध्ये बसून करायचा, पण हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्या ज्या आहेत त्या खोलायच्यात, कारण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे, अलक्ष्मी आपण तिला बाहेर काढून टाकतोय, म्हणून आपल्याला दरवाजे आणि खिडक्या खोलायच्यात आणि मग हा उपाय करायचा आहे. मग काय करायचं आहे, हा कापूरदानीमध्ये असणारा जो कापूर आहे तो आपल्याला दिव्याच्या मदतीने प्रज्वलित करायचा. जसा हा दिवा कापूर प्रज्वलित झाला की त्यामध्ये आपल्याला एक चमचाभर शुद्ध गाईचं तूप हे टाकायचं आहे. तूप टाकल्यामुळे प्रचंड धूप हा तयार होऊन जातो. तर आता काय करायचं आहे आपल्याला, काही वेळाकरता हे भांडं तसंच देवघरामध्ये समोर ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर ते भांडं आपल्याला तिकडनं उचलायचं. उचलल्यानंतर आपल्याला निरंतर जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा जप करत करत संपूर्ण घरभर हे भांडं जे आहे ते फिरवायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा 7 वेळा हे भांडं आपल्याला फिरवायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराचा जो उंबरठा आहे त्याच्याबरोबर मधोमध आपल्याला हे भांडं ठेवायचं. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. एकदा हा कापूर शांत झाला की त्यानंतर ह्याच्यामध्ये काही वस्तू जळालेल्या असेल, काही नाही जळालेले असेल तर त्या वस्तू आपल्याला घरापासून थोड्या लांब नेऊन टाकायच्या. टाकताना काळजी फक्त एवढी घ्यायची आहे की त्याच्यावर कोणाचा पाय हा पडला नाही पाहिजे, कारण आपल्या घरामध्ये असणार जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे, अलक्ष्मी आपण घरातनं बाहेर काढून टाकलेली आहे आणि त्याचा त्रास दुसऱ्यांना कधीही झाला नाही पाहिजे, ह्याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. हा अतिशय प्रभावी असा उपाय. हा उपाय केल्यामुळे जे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दारिद्र्य आहे, इडापिडा आहे, करणीबाधा आहे, नजर दोष आहे, सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. नक्की करून पहा, कारण जेव्हा कापूर बरोबर आपण मंत्राचा जप करतो ते आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, अलक्ष्मी आहे ती घरातनं काढता पाय करून जाते. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता नसते त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.